अचानक भयानक दिलेला आहे मित्रांनो आपल्याला पावसाने धप्पा. आपल्या आजच्या मिनी ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका Amol एटी. एक तर असला आबळ आलं का नाही ह्याच्या आयला ह्याच्या म्हणलं पहिला आपल्या धन्नवर झाकून घेऊ. वरनं बारीक बारीक पाऊस चालूच होता बघा. एकतर ह्याच्या आयला ह्याच्या म्हणलं आपली सर्दी कमी होईना, त्यामुळे म्हणलं जरा घरातच बसाव. अचानक भयानक पावसाच्या मध्येच कडमडले बघा. भावानं आपल्याला भूक लागलेली, त्यामुळे म्हणलं हातपाय धुवून घेऊ. बघू शकता भावानं चपातीन कालवण वडा लागलो आपण एकदम पद्धतशीर मध्ये. आज आपल्याला खायला गोड स्नॅक्स होते बघा, म्हणजेच शंकरपाळ्या हो. आणि ह्याच गोष्टीची कमी राहिलेली भावानं तसलं काय आपण करत नाही. आणि घरच्यांनी आपल्याला काम लावलं बघा, म्हणजेच गिरणीत दळण टाकायचं होतं. सरळ तिथनं गिरणीत आलो बघा. गिरणीत आपलं दळण वगैरे ठेवलं. मग काय गिरणीत दळण ठेवून मी आणि लपूट निघालो बघा येजे भाऊच्या दुकानकडं. तर येजे भाऊच्या दुकानकडे आपण आलेलो आहे. तिथून बघतो तर ह्याने ह्याने वडापाव खायला ते ना आम्हाला एक वडापाव दिलते बघा. त्याला म्हणलं माझ्या चॅनलचं प्रमोशन कर, आणि कसं केलं बघू शकता तुम्ही.
एक गांड पे रैपटा मारा ना, सड़क पे हकता फिरेगा.
प्रमोशन एकदाच करून टाकलं बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
धन्यवाद कोण म्हणायचं?
धन्यवाद.
सबस्क्राईब तेवढं करून टाका भावानो. दळण घेऊन मी चाललोय घरी.